येस, पाहू शकताय सुरुवातीची लाईफ सर आणि मॅडम कसे होते.
हो, बनव बेटा.
येस संतोष सर, नवीन फोटो शेअर करायचा आहे आपल्याकडे आहे तो. येस, पाहू शकताय ते जॉईन झाल्यानंतर हा साधारणतः एक आठ ते दहा दिवसानंतर मॅडमनी फोटो शेअर केला होता आणि तोच फोटो.
Yes sir.
येस येस मॅडम, काय सांगाल, कसा बदल आहे?
खूप छान बदल आहे सर.
येस, आणि सरांचं एकूण किती किती वजन कमी झालंय?
सर हा सर.
सरांचं किती कमी झालंय?
सरांचं फिफ्टी वन.
वन, बहुत बढिया. पाहू शकताय मॅडमचं जवळपास थर्टी प्लस, सरांचं फिफ्टी प्लस आणि तिन्ही मुलांचं मिळून फोर्टी प्लस, म्हणजे जवळपास या घरातून एकशे चाळीस केजी पर्यंत फॅट लॉस एका घरातून झालेला आहे. आणि हा फॅट लॉस अनबिलेबल आहे. त्यांनी स्वतःमध्ये जो काही बदल केलेला आहे तो अनबिलेबल बदल आहे आणि तो बदल त्यांनी टिकवून पण ठेवलेला आहे. पाहू शकताय सरांचा फोटो इथं शेअर होतोय. जसं जसं ते जॉईन झाले त्यांची जर्नी कॅमेऱ्यामध्ये कैद करत आपल्यापर्यंत घेऊन आलेलो होतो. आज सर त्यांचे पंच्याहत्तरच्या खाली म्हणजे अडुसष्ट ते सदुसष्ट ते अडुसष्ट या वजनापर्यंत या सिस्टीम सोबत जोडून त्यांनी स्वतःमध्ये अशा प्रकारे बदल केलेला आहे. येस, बहुत बढिया. काय सांगा मॅडम, कसे एकूण सरांच्या आता तुम्हाला काय बदल अनुभव मिळतोय?
हा सर.
काय केलं यासाठी, काय केलं आपण, कशा प्रकारे फॉलो केलेला आहे,
की कोचचा गायडन्स घेतला आणि एक एक घंटा आपला मॉर्निंग वर्कआउट आणि सकाळ संतुलित आहार.
कशा प्रकारे येऊ शकतात? दोन्ही फोटो एकत्रित आपल्या सर्वांच्या ग्रुपवर आपल्याला पाहायला मिळतील. सुरुवातीचा फोटो मी दाखवलाय तुम्हाला, आताचा एक फोटो आहे मॅडमचा वाढदिवसाच्या दिवशी, मागील महिन्यात मॅडमचा वाढदिवस होता आणि थर्टी सिक्स डिग्री एक एक पूर्ण वर्तुळाकार याच्यामध्ये मॅडम आणि सरांचं आयुष्य बदललेलं आहे. काय सांगा मॅडम, असा फोटो कधी तुम्हाला घ्यायला काय वाटतंय, झाला असता कधी या परिवारात नसता तर?
नाही सर.
बहुत बढिया. सुरुवातीचा फोटो तुम्हाला त्यासाठी दाखवलं होतं की आधीच पाहून घ्या सर आणि मॅडम कसे होते आणि आता या मागील महिन्यातील त्यांच्या वाढदिवसा दिवशी मॅडमनी फोटो असा शेअर केलेला आहे. अनबिलेबल चेंजेस आहे. खूप छान प्रकारे आपण सर्व काही फॉलो केलेलं आहे. Thank you very much madam. खूप सुंदर आपल्या परिवारातला बदल आहे.
Thank you.
किती दिवस असं राहायला आवडेल मॅडम?
हो सर, आयुष्यभर.
येस येस, आयुष्यभर. येस, सर्वांना.